खारेकर्जुने–निंबळक परिसरात हाहाकार माजवणारा बिबट्या जेरबंद. सलग हल्ल्यानंतर नरभक्षक बिबट्या पकडला, परिसरात आनंदाचा जल्लोष. खारेकर्जुने आणि निंबळक परिसरात गेल्या काही दिवसांपासून लहान मुलांवर हल्ले करून दहशत माजवणारा नरभक्षक बिबट्या अखेर वनविभागाच्या सापळ्यात अडकला आहे. गेल्या आठवड्यात या भागात बिबट्याने दोन वेगवेगळ्या ठिकाणी मुलांवर हल्ले केल्यामुळे संपूर्ण गावात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी रात्री गस्त ठेवून गावाचे संरक्षण सुरू केले होते. स्थानिकांनी वनविभागाकडे तातडीने कारवाईची मागणी केली होती. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन वनविभागाने खारेकर्जुने आणि निंबळक परिसरात चार ठिकाणी पिंजरे उभारले. आज पहाटे एका पिंजऱ्यात बिबट्या अडकल्याचे कर्मचाऱ्यांना निदर्शनास आले. तात्काळ अधिकाऱ्यांना माहिती देऊन बिबट्याला सुरक्षितरित्या रेस्क्यू व्हेईकलमध्ये हलवण्यात आले. बिबट्या पकडल्याची बातमी समजताच मोठ्या संख्येने ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले. गेल्या काही दिवसात गावात तणावाचे वातावरण होते. आज सुटकेचा निश्वास टाकतोय, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली. वनाधिकारी सांगतात की हा बिबट्या वारंवार मानवी वस्तीजवळ येत होता आणि मुलांवर हल्ल्याचा धोका मोठा होता. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला सुरक्षित जंगलात सोडण्यात येणार आहे. बिबट्या जेरबंद झाल्याने खारेकर्जुने आणि निंबळक परिसरातील दहशत अखेर संपुष्टात आली आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.